नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेले जवळजवळ दोन तीन दिवस प्रयत्न करते आहे फ्रान्सवरती बोलण्यासाठी. अतिशय तापलेला विषय होता आणि तो तेव्हा खरा म्हणजे त्याच्यावर बोलायला हवं होतं, पण माझी तब्येत ठीक नव्हती. अर्थात विषय तीन दिवस जुना जरी झाला असला तरी तुमच्या माझ्यासाठी तो नवाच आहे आणि त्याचं कारण खूप वेगळं आहे. आपल्याला आज माहिती आहे की युरोपमध्ये एक लाट आलेली आहे आणि ही लाट जी आहे ती उजव्या विचारसरणीचे नेते जे आहेत ते आपोआप वरती येताना दिसत आहेत आपल्याला आणि सगळे लोक जे आहेत ते एका विचारसरणीच्या मागे एकवटताना दिसत आहेत. वेगवेगळ्या देशांमध्ये हेच चित्र आहे आणि फ्रान्समध्ये सुद्धा तेच चित्र आहे. म्हणजे <clears throat> त्यांची जी राज्य पद्धती आहे ती थोडीशी विचित्र आहे. मॅक्रॉन हे प्रेसिडेंट आहेत आणि प्रेसिडेंट आपल्यासारखा म्हणजे आपल्याकडे राष्ट्रपती पद जे असतं ते काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स जे आहे म्हणजे मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कारभार करतो असं म्हटलं जातं. तिथे तसं नाहीये, तो खरोखरच एक्झिक्युटिव्ह पॉवर्स असलेला राष्ट्रपती पद त्यांचं आहे की त्याला राष्ट्राध्यक्ष म्हणतात. आणि हा राष्ट्राध्यक्ष जो आहे तो आपल्या मर्जीचा पंतप्रधान नेमतो. आता मॅक्रॉन हे निवडून आले फ्रान्सच्या निवडणुकांमध्ये. उजव्या विचारसरणीच्या लपेन ह्या पहिल्या फेरीमध्ये पहिले आल्या, परंतु पुढे त्या मागे पडल्या आणि नंतर सर्व पक्षांनी लपेनना सत्ता मिळू नये म्हणून एकत्र आलेत ते आणि ते आज सत्तेवरती आरूढ आहेत असं आपल्याला दिसतं. त्याच्या मागे कुठचीही विचारसरणी नाही, केवळ लपेन ह्यांना बाहेर ठेवायचं म्हणून सो राजकीय सोय म्हणून एकत्र आलेले लोक आहेत आणि त्यांचा विचारसरणी काही एक आहे अशातला भाग बिलकुल नाहीये. ही झाली राज्य पद्धतीची एक अवस्था. खूप डिटेलमध्ये सांगता येईल परंतु आता सांगत नाही कारण व्हिडिओ निष्कारण खूप मोठा होऊन जाईल. फ्रान्सची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय आहे आणि हे जे कोणी मी म्हणते ना की सतत तिसरा चौथा पाचवा पंतप्रधान हा मॅक्रॉनना बदलायला लागतोय, हा हा पंतप्रधान बरं तो नको का, मग तो पंतप्रधान, असं करून सगळं राज्य चालवायला लागतंय. आणि त्याचं कारण काय? कारण हे आहे की फ्रान्सची अर्थव्यवस्था बुडीत खाती आहे. बुडीत खाती का आहे? उत्पन्न शंभर रुपये आणि खर्च एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस अशा पद्धतीचा खर्च ते करताय. आणि हा खर्च कशावर होतोय? संरक्षणावर होतोय का खर्च? म्हणजे त्या युक्रेन युद्धाच्या निमित्ताने ट्रम्पनी सगळ्या युरोपाला तंबी दिलेली आहे की नेटोचा खर्चामधला तुमचा जो वाटा आहे तो तुमचा तुम्ही उचला, अन्यथा ही युद्ध जमण्यासारखी नाही, एकटा अमेरिका काही खर्च करणार नाही म्हणून.
तेव्हा ह्यांना तंबी दिल्यानंतर त्यांनी गेल्या वेळेला त्यांनी संरक्षण खर्च वाढवला पहिल्या कारकिर्दीत. आता ट्रम्प त्यांना सांगतोय की एक आणि दोन टक्के नाही, तुम्ही संरक्षणावरचा खर्च पाच टक्के करा, पाच टक्के करा. आणायचे कुठून पैसे? बजेट्स तर कमी पडत आहेत आणि संपूर्ण राज्य जे आहे ते सवलतींवरती चाललेलं आहे. सवलती कोणासाठी आहे? बेकायदेशीर आत घुसलेले स्थलांतरित. त्यांना मी बेकायदेशीर म्हणते खरे, पण एक काळ होता की जेव्हा फ्रान्सच्या सरकारने त्यांचं स्वागत केलेलं होतं की या आमच्या देशामध्ये काम करा, पाहिजे तर पैसा तुमच्या घरी पाठवा. कारण फ्रान्स किंवा एकंदरीतच युरोप हा हळूहळू म्हातारपणाकडे झुकणारे देश आहेत, त्यांच्याकडे नवी तरुण पिढी नाही. जन्मदर जो आहे तो जन्मदर ढासळलेला आहे. तेव्हा नवा मजदूर मिळवायचा तर बाहेरून आणावा लागतो आणि म्हणून ही सगळी प्रजा घेतली मिडल ईस्ट मधून आणि नॉर्थ आफ्रिकेमधून जे लोक घुसले ते आता तिथे काय करतायत ते आपल्याला माहिती आहे. पॅरिसच्या रस्त्या रस्त्यावर जाळपोळ चाललेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीने फ्रेंच सिटीझन्सनाच, त्यांच्याच नागरिकांना निर्दयपणे वागवलं जातंय आणि त्याच्या विरोधात कोणी बोलायचं नाही असा तिकडचा मीडिया सांगतो आहे. या सगळ्याच्या विरोधामध्ये लपेन उभ्या होत्या, परंतु त्यांना निर्विवाद बहुमत काही मिळू शकलं नाही आणि म्हणून तुम्हाला आज फ्रान्सची अवस्था वेगळी झालेली दिसते. अर्थात लपेन आल्या म्हणून काही ही आर्थिक परिस्थिती झपाट्याने बदलली असते असं नाही, परंतु त्यांनी त्याच्यात थोडी प्रगती केली असती. या स्थलांतरितांसाठी सरकार जी उधळपट्टी करतंय, त्यांच्यावरती सवलतींची खैरात सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की युरोपामध्ये कल्याणकारी राज्याच्या निमित्त नावाखाली नवीन बालक जर का घरात जन्माला आलं तर त्याच्यावरती भरघोस सवलती दिल्या जात आहेत. आणि मग हे जे लोक आले ते काय कुठल्या कारखान्यात काम करतायत असं वाटतंय तुम्हाला? त्यांचा कारखाना घरी चालू आहे. पोरं जन्माला घाला आणि सरकारच्या सवलती मिळवा, सरकारच्या सवलती मिळवायच्या आणि त्याच्यात कुटुंब चालवतात. मग एकेका गोष्टींवरती कब्जा करायला सुरुवात, शाळांमध्ये कब्जा करा, तिथे आपलं तत्वज्ञान आणा, आपले उमेदवार निवडून आणायचे प्रयत्न करा. हे सगळं जे दुष्टचक्र आहे ते फ्रान्समध्ये अतिशय जोरात चालू आहे. तेव्हा जी ओरिजिनल फ्रान्सची जनता आहे ती आंधळी आहे, कारण त्यांना हे आजपर्यंत कुणी जाणीव करून देणारा नेता सुद्धा नव्हता. लपेन यांनी आज थोडीफार सुरुवात केली आहे, पण त्यांना बहुमत पूर्णपणे मिळू शकलं नाही. मी म्हटलं तेव्हा त्या आंधळ्या फ्रान्सच्या जनतेला आधी जाग करायचे, तोवर ते आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी फ्रान्सची अवस्था आहे. तेव्हा या अवस्थेमध्ये मॅक्रॉननी निवडलेले जे पंतप्रधान होते बेरू, त्यांनी खर्चात काटकसर करणारं एक विधेयक संसदेमध्ये मांडलं. आता गंमत अशी आहे की ह्या पंतप्रधानांनी काम तरी कसं करायचं लक्षात घ्या, कारण विधेयक मांडलं की त्याला विरोध करणारे सगळे लोक आहेत, ते विरोध केले की ते विधेयक बारगळतं. मग काय करतात तर अ त्याला म्हणतात ना, विश्वास प्रस्ताव मांडल्यासारखा एखादा प्रस्ताव मांडायचा आणि मग ठीक आहे पाडायचं तर सरकारच पाडून टाका, नाहीतर मग विधेयक पास करा, अशी अटीतटीची वेळ लोकांसमोर आणतात, म्हणजे संसदेतल्या सभासदांसमोर आणतात. या वेळचं जे काटकसर करणारं जे बिल आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, जवळजवळ तीनशे अठ्ठावन्न विरुद्ध एकशे साठ अशी मतं पडून ते बिल पाडलं गेलं. अखेर त्या पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला. मॅक्रॉन साहेब खुशीची गाजरं खातायत, हा नको का पंतप्रधान, ठीक आहे याला काढून टाका, त्याला पंतप्रधान करा. आता कोणतरी संरक्षण मंत्री होता त्याला पंतप्रधान केलाय, थोड्या दिवसांनी तो पण पडेल दोन चार पाच महिन्यांनी. हा नको आहे का, मग ठीक आहे आता कोण, तर फायनान्स मिनिस्टरला पंतप्रधान करा. अशा अवस्थेमध्ये राज्यकारभार चाललेला आहे. फ्रान्सचा अत्यंत दयनीय अवस्था आहे. एक काळ जर्मनी आणि फ्रान्स ही युरोपामधली अत्यंत प्रगत राष्ट्र समजली जायची, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी होती, त्यांच्याकडे कारखाने होते आणि एकंदरीतच भरभराट होती, अवस्था अतिशय चांगली होती या दोन्ही देशांकडे. केवळ टेक्नॉलॉजी असं नाही तर संरक्षणामध्ये सुद्धा त्यांचा काही, फ्रान्सला तर फार मोठा इतिहास आहे. दगॉल कधीतरी एक वेगळा सेशन करावा लागेल या दगॉल यांच्या तत्वज्ञानासाठी, कारण दगॉलनी त्या काळामध्ये फ्रान्सला जागा करण्याचा प्रयत्न केला होता की अमेरिकेच्या कच्छपी लागू नका, तुम्ही पायदळी तुडवले जाल. आज अवस्था काय आहे बघा, ट्रम्प तंब्या देतायत आणि या सगळ्यांना री ओढायला लागते आहे. ट्रम्पनी तंबी दिली, बायडेननी तंबी दिली, युक्रेन युद्धामध्ये सगळे सहभागी झाले, याव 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 तात्विक चर्चा भरपूर. भारताला इकडे सांगत होते की तुम्ही रशियाचं तेल घेता, अमुक करता, तमुक करता म्हणून. आता ट्रम्पनी आवाहन केलंय की तुम्ही भारतावरती टेरिफ लावा म्हणून, तो लावायला तयार नाहीत कुणी. का नाही तयार? कारण भारत ही मोठी बाजारपेठ आहे, तीही हातातनं गेली तर त्यांचा बैल बसेल आणि तो बैल असा बसेल की पुन्हा उभा राहू शकणार नाही. तेव्हा आता ट्रम्प हे कोरड्या धमक्या देत आहेत आणि फ्रान्स ऐकतोय, जर्मनी ऐकतोय, ते सगळे ऐकतीलच असं नाही. आणि ट्रम्प का सांगतायत रशियाचं तेल घेऊ नका, रशियाचं तेल स्वस्त आहे, ते जर का घ्यायचं थांबलं तर त्यांना महागाचं तेल घ्यावं लागेल. कोणाकडून घ्यावं लागेल? एक तर मिडल ईस्ट कडून किंवा अमेरिकेकडून. आणि ते तेल घ्यायचं म्हणजे अर्थव्यवस्था चालणार कशी, लक्षात घ्या.
आज सुद्धा ज्यांना तो खर्च परवडत नाही, पाच टक्के संरक्षणावरती खर्च, आणि त्याच्यामध्ये ही सगळी भर, त्याच्यामध्ये त्या फ्रेंच सरकारनी आपल्या हॉस्पिटल्सना फतवा काढलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे की पुढच्या वर्षभरामध्ये इतकी हजार माणसं रुग्णालयामध्ये भरती होतील अशी कल्पना करा, कारण युद्धाची शक्यता आहे. युद्धाचे हल्ले झाले तर त्यात जखमी झालेले नागरिक हॉस्पिटलमध्ये दाखल होतील, तेव्हा त्या दृष्टीने प्लॅनिंग करा आणि संसाधनं तयार करा हॉस्पिटलमध्ये. हा इशारा द्यावा लागलेला आहे. हा इशारा काय असाच द्यावा लागतोय का दिला हा इशारा? आणि ही अवस्था जर का असेल, पण लक्षात घ्या तुम्ही की ज्या पद्धतीमध्ये स्थलांतरितांवरती खर्च केला जातोय त्याच्यासाठी डोळे उघडण्याची परिस्थिती नाहीये. किंवा तुमचं घर आहे समजा, तुमच्या घरामध्ये कोविड सारखा काळ आलेला होता, प्रत्येक कुटुंबाने तो काळ भोगला. शंभर रुपये उत्पन्न होतं तुमचं, तर शंभर रुपये राहिलं नव्हतं, पन्नास साठ सत्तर वरती आलेलं होतं उत्पन्न अनेक ठिकाणी. लोकांनी काय केलं, आपले आपले खर्च हे आवाक्यात आणण्याचा प्रयत्न केला. का नुसतीच कर्ज काढत बसा, इथे कर्ज काढण्याचा सिलसिला चालू आहे. आता I am F कडे काय जोक आहे की ही I am F कशासाठी निर्माण झाली, तर थर्ड वर्ल्ड कंट्रीज म्हणजे जे लहान सहान देश आहेत त्यांना गरज पडेल तसं कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी म्हणून I am F तयार झाली. तर आता फ्रान्सला I am F कडे जायला लागणार आहे म्हणे कर्ज घेण्यासाठी, आणि शिवाय ती युरोपियन युनियन आहेच, तेही सांगतात की हे काटकसर करा अन्यथा तुमचं हे होणार नाही ते होणार नाही, कारण ह्यांच्या हातामध्ये आर्थिक प्लॅनिंग करण्याचे सुद्धा अधिकार नाहीत, ते सगळे अधिकार देऊन ठेवलेले आहेत युरोपियन युनियनला. हे युरोपियन युनियन जेव्हा सांगत होती तेव्हा ग्रीसमध्ये कशा दंगली झालेल्या होत्या काही वर्षांपूर्वी, आठवत असेल तुम्हाला, ग्रीस सुद्धा असाच दिवाळखोरीत गेलेला होता. फ्रान्सची अवस्था काही वेगळी नाही, ही अधोगती अशीच चालू राहणार. ह्याच्यामधून जर सावध झाले, लपेन्सच्या सारख्या नेत्याला पूर्णपणे बहुमत मिळू शकलं तर ह्याच्यामध्ये काही सुधारणा होऊ शकेल. हे सगळं जरी असलं, फ्रान्समध्ये अशी निदर्शनं होतात, सरकार पडतात, ही सगळी गोष्ट मान्य आहे, परंतु या वेळेला आणि खरी जेन्युइन कारण सुद्धा आहेत, पण जेन्युइन कारण जरी असली तरी याचा अर्थ बाहेरचे फॅक्टर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड नाहीत असं मी ठामपणे म्हणू शकत नाही, कारण ते एक वेगळं राजकारण चालू आहे आणि त्याच्यावर आपण वेगळा भाग. असेच उठून कोणी इंडोनेशियामध्ये झालंय, थायलंडमध्ये होत आहे, म्यानमारमध्ये होत आहे, बांगलादेशात होत आहे, नेपाळमध्ये होत आहे, आता फ्रान्समध्ये सुद्धा होत आहे. हे काय असंच होत असतं.
कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये सुसूत्रता आहे. कितीही रिमोट संबंध असला तरी देखील तो कुठेतरी असतो आणि त्याचं सुद्धा लॉजिक आहे. एक प्रकारे ट्रम्प हे युरोपाला सुद्धा कसे उल्लू बनवत आहेत ते बघण्यासारखी गोष्ट आहे. हाच तो व्हिडिओचा विषय स्वतंत्र आहे आणि तो आपण नंतर बघू. पण फ्रान्सच्या बाबतीमध्ये मी म्हणेन की आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था आहे. किती आपल्या डोळ्यामध्ये पाणी जरी आलं त्यांच्यासाठी तरी देखील त्यांची दुरवस्था ही अशी बदलू शकणार. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.